होगा क्यों हमारा विचार काही होतो.
सांगली संजयनगर पुणे राजगुरुनगर येथे दोन पीडित मुलींवरती बलात्कार करून निगृह खून करण्यात आले. त्या आरोपीला कठोर शिक्षा व फाशी व्हावी यासाठी सर्वजण, सर्व पक्ष, सर्व संघटना, सर्व ग्रुप, सर्व धर्म सर्वांना तीस डिसेंबर सोमवारी रोजी ठीक दहा वाजता विजयनगर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयावर सांगली जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती शनिवारी गोसावी समाजाचे नेते आकाश गोसावी यांनी दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले की गोसावी समाजाचा पीडित मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्या नराधमांना फाशीच व्हावी या मागणीसाठी आज समस्त जनतेने या मोर्चात सामील व्हावे असे आवाहन गोसावी यांनी केले आहे. यावेळी या प्रकरणाबाबत उज्ज्वल निकम यांनी नियुक्ती करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा खटला चालवावा अशी मागणी पत्रकार परिषदेमध्ये आकाश गोसावी यांनी केली आहे.
नमस्कार, मी आकाश गोसावी. गेल्या चार दिवसापूर्वी राजगुरुनगर खेड पुणे येथे दोन पीडित मुलींवरती बलात्कार केला गेला. त्यानंतर त्यांचा खून केला गेला. छोट्याशा बॅरलमध्ये त्यांना दाबून मारण्यात आलं. अशा गोष्टीवर पहिल्यांदा आमचा निषेध आहे. आणि याविषयी आम्ही काल पुण्यामध्ये होतो दोन दिवस, तिथं रास्ता रोको आंदोलन केलं. ज्या आरोपीला, ज्या नराधमाला, ज्या पर परप्रांतीय लोकांना धरून आणले, ज्या आरोपीला धरून आणले त्याची आयडिया आमच्या समोर आणा म्हणून सांगितलं. परत त्या हॉटेलची चौकशी करा म्हणून सांगितले. ते झाल्यानंतरनं आता आम्ही परत एकदा आव्हानासाठी उभारलोय की समस्त सांगली जिल्ह्यातले आपले तरुण मित्र, महिला बहिणी, युवक पिढी सर्वांना आव्हान करतो की दिनांक तीस रोजी सोमवार रोजी सकाळी दहा वाजता विजयनगर चौक येथे या विषयासंदर्भात जन आक्रोश मोर्चाचे नियोजन केलेले आहे. तरी सर्व मंडळ, सर्व ग्रुप, सर्व पक्षीय हा जन आक्रोश मोर्चा असेल तरी सर्वांना या विषयातून आव्हान करतो की आपली हीच वेळ आहे. आता जे काही घडायला लागले, कारण की पुण्यामध्ये झालं परवा दिवशी, भोसरीमध्ये झाले, कोरपडी प्रकरण झाले, कल्याणमध्ये झाले, हे जे काही चाललेली गोष्टी आहेत यावर नियंत्रण आणावं यासाठी आता ही जनता शांत बसणार नाही. मी असं म्हणत नाही की गोसावी समाजातल्या ते आमच्या दोन मुली आहेत, समाज समाजाचा विषय न ठेवता आपण सर्वजण एका रक्ताचा आहोत, सगळ्यांचं रक्ताचा कलर एक आहे, सर्वजण या विषयामध्ये सामील होऊ आणि शासनाला आपण काय जनता काय करू शकते ते दाखवून देऊ आणि त्या दोन चिमुरडींना न्याय मिळवून देऊ.